पाल्यांनी नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने प्रगती करणे गरजेचे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता विभाग, अमोल जाधव. सोलापूर जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एक या पतसंस्थेच्या वतीने सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार समारंभ आज कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात माननीय श्री अमोल जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचे मार्फत घेतलेल्या परीक्षेमध्ये राज्यात मुलीमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या कुमारी वैष्णवी राम गायकवाड हिचा प्रशस्तीपत्रक व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यश संपादन करण्यासाठी पुणे येथेच गेले पाहिजे असे काही नाही. आपण प्रयत्न व चिकाटीने अभ्यास करून समोर मोठे ध्येय ठेवले पाहिजे तर यश निश्चित मिळते, असे या प्रसंगी बोलताना आपले मत व्यक्त केले. यावेळी दहावीच्या तेवीस व बारावीच्या चार पाल्यांचा फाईल, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह व रोप देऊन सत्कार करण्यात आला. पतसंस्था ही असे कार्यक्रम घेऊन पाल्यास एक प्रकारे प्रोत्साहन देण्याचे चांगले काम करीत आहे. गुणवंत पाल्यांनी ए आय या नवीन तंत्राचा अवलंब करून आपली प्रगती केली पाहिजे. पालक आपल्या पाल्यास सुविधा देण्यात कमी पडत नाही. त्यामुळे पाल्यांनी नवीन व जुन्या दोन्ही पिढीतील सुवर्ण स मध्य साधला पाहिजे, असे मत श्री अमोल जाधव यांनी याप्रसंगी मार्गदर्शन करताना व्यक्त केले. सध्या मुलांच्या बुद्ध्यांक वाढला आहे. सर्व माहिती संकलित करून स्वतःस घडविले पाहिजे. पालक पाल्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीतच असतात. संस्थेचा हा कार्यक्रम पाल्यांना ऊर्जा देणारा असल्याचे मत प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी मान्यवरांचा सत्कार चेअरमन व संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आला.
यावेळी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग एक चे अधिकारी नरेंद्र खराडे, जिल्हा परिषद सोलापूर श्री एच सी सप्ताळे, कार्यक्रम अभियंता जलसंधारण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, chairman doctor S P Mane, संचालक विष्णू पाटील, शहाजहान तांबोळी, श्रीधर कलशेट्टी, तजमुल मुतवल्ली, विजयकुमार घेरडे, विशाल घोगरे, गजानन मारडकर, शिवानंद ममाणे, शिवाजी राठोड, किरण. तर आभार प्रदर्शन नितीनंद शिंदे यांनी मानले.
लाल वोंदे विकले.
विकास शिंदे, चेतन वाघमारे, सौ मृणालिनी शिंदे, श्रीमती श्वेता राऊत, तज्ज्ञ संचालक श्रीशैल देशमुख, नितीन दे शिंदे, सचिन डी एल देशपांडे, लेखनिक अशोक पवार, सुभाष काळे, नितीन येमूल, विनोद कदम आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू पाटील यांनी केले.